नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला भांडी गृह उपयोगी संच आणि सुरक्षा संच हे दोन्ही मिळालेले आहेत. दोन्ही संचामध्ये कोणकोणत्या वस्तू असणार आहेत आणि या वस्तूंची क्वालिटी कशी असणार आहे आणि यासोबतच गव्हर्नमेंटने या गृहउपयोगी संचाची किंमत आणि सुरक्षा संचाची किंमत कॉन्ट्रॅक्टदाराला किती दिलेली आहे ते सुद्धा बघणार आहोत. तर मी पहिले गृहउपयोगी संच उघडून दाखवतो. या भांडी गृहउपयोगी संचामध्ये एकूण 17 वस्तू आहेत. त्या वस्तूमध्ये एकूण 30 नग आहेत. हे गृहोपयोगी संचाच्या बाहेरील भागावर छापील आहे, ते तुम्ही पाहू शकता. मी संपूर्ण गृहोपयोगी संच बाहेर काढून दाखवतो, तुम्ही पाहू शकता. संपूर्ण गृहोपयोगी संचाची क्वालिटी एक नंबर आहे. यामध्ये आपल्याला 5.5 लिटरचं कुकर मिळतंय. त्यानंतर 3 पातेले आणि त्यांच्यावर झाकण्यासाठी 3 झाकण, 8 वाट्या, एक भाकरी बनवण्यासाठी मोठी प्लेट, 4 छोट्या जेवण करण्यासाठी प्लेट आणि 4 ग्लास, एक पाणी पिण्यासाठी जग, 3 वेगवेगळ्या साईजचे डब्बे, एक मसाला डब्बा, 2 वगराळे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आणि एक भातवाडी आणि एक पळी आणि एक मोठी टाकी या स्वरूपात संपूर्ण संच मिळालेला आहे. या प्रत्येक गृहोपयोगी वस्तूवर बांधकाम कामगाराचा लोगो आहे. या वस्तूची क्वालिटी खूप छान आहे. पण गव्हर्नमेंट या प्रत्येक एका गृहोपयोगी संचामागे कॉन्ट्रॅक्टदाराला 10,000 रुपये देते. मला तर वाटत नाही हे 10,000 रुपयाची भांडे असतील. हे खूप झाले 3,500 ते 4,000 रुपयाचे भांडे असतील. तर तुम्हीच सांगा कॉमेंटमध्ये की ही 10,000 रुपयाची भांडे असतील का? भांडी संच झाल्यानंतर पेटी संच, तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पेटी मी उघडून दाखवतो. या पेटीची किंमत 17,000 रुपये गव्हर्नमेंट पे करते कॉन्ट्रॅक्टदाराला. पण 17,000 रुपयाचे ह्या ठिकाणी वस्तू आहेत का हेच आपण चेक करू. मी संपूर्ण वस्तू काढून घेतो. यामध्ये तुम्ही पाहू शकता एक ह्या ठिकाणी आपल्याला झोका भेटलेला आहे, चटई, त्यानंतर हेल्मेट, त्यानंतर मच्छरदाणी, त्यानंतर सुरक्षा जॅकेट, त्यानंतर बूट, एक बॅग, एक सोलारवर चालणारी बॅटरी, त्यानंतर एक टिफिन आणि एक पाण्याची बॉटल, त्यानंतर हँड ग्लोव्स, त्यानंतर ध्वनी प्रदूषण रोखण्यासाठी ह्या ठिकाणी आपल्याला इयरबर्थ भेटलेली आहे आणि मास्क. एवढ्या वस्तू आपल्याला ह्या ठिकाणी भेटलेल्या आहेत. या ठिकाणी संपूर्ण वस्तू खूप छान आहेत. फक्त ह्या ठिकाणी आपल्याला पेटीमध्ये जी काही डब्बा भेटलेला आहे तो 4 ताळी आहे, पण ह्या ठिकाणी आपल्याला 3 ताळीच टिफिन आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. बाकी सगळं काही व्यवस्थित आहे. पण या प्रत्येक सुरक्षा संचाची किंमत गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टदाराला 17,000 रुपये देते आणि गृहोपयोगी संचाचे 10,000 रुपये, असे दोघांचे मिळून 27,000 रुपये कॉन्ट्रॅक्टदाराला मिळतात. तर हे सरळ सरळ कॉन्ट्रॅक्टदाराचं घर भरण्याचे काम बांधकाम कामगारांचे सचिव करत आहेत. खरंच यावर चौकशी झाली पाहिजे. जे खरंच लाभार्थी आहेत त्यांना याचा लाभ मिळत नाही, अशी यंत्रणा बांधकाम कामगारांच्या सचिवाने केली आहे. बांधकाम कामगारांना कोणत्याही योजनेत कसा अडथळा आणता येईल हेच या विभागाचे प्रथम काम आहे असेच वाटत आहे. या विभागाचे अधिकारी आणि दलाल यांचे संगनमताने काम चालू आहे, याची चौकशी होणे गरजेचे आहे. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.